Post graduate degree कोर्सच्या माध्यमातून परिपूर्ण राजकीय नेतृत्व घडवणारं भारतातील पहिलं institute M I T School of Government presents जागर लोकशाहीचा. उन्हाचा पारा दिवसेंदिवस वाढताना दिसून येतोय आणि अशातच सरकार असेल किंवा वेगवेगळ्या संस्था असतील त्या या उन्हाळ्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या उपाययोजना करताना दिसतात. अशातच प्रत्येक माणसाने यासाठी काळजी घेतली पाहिजे आणि त्या त्याचसाठी पुण्यातील एक रिक्षावाले काका एक अनोखी संकल्पना घेऊन पुण्यात rickshaw चालवताना दिसतात. काका, काय सांगाल, तुमच्या रिक्षामध्ये ही तुम्ही अनोखी संकल्पना आहे, ही मुळात तुम्हाला संकल्पना कशी सुचली?
मला आणि माझ्या मिसेसला आमच्या दोघांनाही झाडं लावायची खूप आवड आहे पहिल्यापासूनच. आणि ते घरापाशी दोन नारळाचे आणि एक बकुळीचं झाड आहे. मग एक रिक्षामध्ये आम्ही फक्त एक मनी प्लॅन लावला होता काचाच्या बाटलीत. एक दीड वर्ष तो होता. तो खूप वाढायला लागला, तसं लोकांची प्रतिक्रिया चांगली आली. तसं मी तिला सांगायला लागलो की लोकांच्या अशा अशा प्रतिक्रिया येतात, तर गाडीत चांगलं वाटतंय. मग ती म्हणली आपल्या गाडीत फक्त आणि फक्त झाडच लावायचं, बाकी कसली डिझाईन करायची नाही. आपण शो आपण गाडी बनवतो ना मॉडिफाय बनवायची नाही, फक्त झाडं लावायची. तिने जसं सांगितलं तसं मी बारीक कुंड्या आणून आम्ही झाडं लावली त्याच्यामध्ये. त्यामुळं लोकांची पण प्रतिक्रिया एवढ्या चांगल्या वाढायला लागल्यात. म्हणतात प्रदूषणमुक्त rickshaw हीच आहे आणि लोकं म्हणतात आम्हाला फुल गार हवा लागते तुमच्या गाडीत.
जर आपण पाहिलं तर सध्याचं प्रदूषण वाढलेलं आहे, त्यामध्ये पाण्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणात भेडसावतोय, जंगलतोड मोठ्या प्रमाणात होती आणि अशातच तुम्ही ही संकल्पना मांडून लोकांना शुद्ध हवा देण्याचा प्रयत्न करताय, तर याविषयी काय सांगाल?
लोकांना एकच म्हणणे आहे, झाडं लावा आणि झाडे जगवा, यासाठीच आमचा हा प्रयोग चाललेला आहे.
कितपर्यंत यशस्वी झाला तसं वाटतं?
आता मी ह्या चार महिन्यात तर भरपूर यशस्वी झालो आहे. जवळजवळ महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा माझा व्हिडिओ गेल्यात लोकांना आणि मला तिकडून पण फोन यायला लागलेले.
लोक काय म्हणतायत नेमकं, कसं वाटतंय लोकांना?
लोकांना एकदम भारी वाटतंय.
आणि
असं हे आत्तापर्यंत मला दोन ते तीन अनुभव असे लेडीजचे आलेले, कामावरतून निघले होते, गाडी बुक केली होती, मी तिथं गेलो टेन्शनमध्ये, पर आता लेडीज असो कुणी आलं तरी एखादं ओ टी पी सांगताना कसं रागात बोलतं, टेन्शनमध्ये असलं, पण जसे ओ टी पी सांगितले आणि गाडीकडे वरती मान करून बघितलं ना, सगळं टेन्शनच गायब झालेलं. स्वतः त्यांनी मला सांगितलं, दादा मला खूप टेन्शन होतं, पण जशी तुमची गाडी बघितली एवढी हिरवळ, माझं टेन्शन गायब झालं. हे भरपूर लोकांच्या प्रतिक्रिया ऐकल्यात मी.
आणि या प्रतिक्रिया किंवा तुमचं कौतुक असेल, तुमच्या रिक्षाचं कौतुक असेल, याविषयी तुमच्या घरच्यांना काय वाटतं?
घरच्यांना तर आनंदच आहे, कारण आयडिया माझ्या मिसेसने दिलेली मलाही की आपण गाडीत झाडं लावू, वेगळं असं काहीतरी करायचं होतं, आजपर्यंत कुणी केलं नाही रिक्षात, हे असं आम्हाला रिक्षात करायचं होतं.
हे तुम्ही लोकांना तर सेवा देता यातूनच, पण तुमच्या पत्नीला तुम्ही फिरवलत का कधी?
फिरवलं ना, फिरलो ना आम्ही पण.
आणि रोज संध्याकाळी जसं गेलं की ती गाडी बघतच असते. आता अजून पाठीमागं अजून बनवते तेव्हा त्या कुंड्या लावल्यात ना, तिथं अजून नऊ कुंड्या बसणार आहे पूर्ण त्या, ते पण अजून बनवतो आम्ही.
हां.
म्हणजे ते पण अजून हिरवं वाढन त्याच्यात. लोकांना एकच संदेश आहे की झाडे लावा झाडे जगवा. अजून आपल्या गाडीवर नाव टाकायचं आहे, झाडे लावा झाडे जगवा, आणि गाडीला नाव द्यायचं आहे माझी वसुंधरा.
वा वा, खरंच ही संकल्पना खूप छान आहे. तर आपण पाहिलं की पुण्यामध्ये हे रिक्षावाले काका वसुंधरा जपण्यासाठी किंवा झाडे लावा झाडे जगवाचा संदेश देऊन पुणेकरांना सांगू इच्छित आहेत की तुम्ही देखील एक झाड तरी आपल्या जीवनामध्ये लावलं पाहिजे, जेणेकरून आताचं जे प्रदूषण होतंय किंवा वाढत्या उन्हाचा जो अ, पारा वाढतोय आपल्याला आपण पाहतोय, त्याच्यामुळे आपल्याला एवढ्या समस्या भेडसावत आहेत, अशांना हा एक संदेश खूपच महत्त्वाचा म्हणावा लागेल. कॅमेरा पर्सन रोहित वनकट्टेसह मी Pratiksha Nanavare, for the people news, Pune.